धारणी शहरात आज सलामीचा, प्रेमाचा आणि ऐक्याचा नवा अध्याय लिहिला गेला. ईद उल फित्रच्या पर्वावर सणानिमित्त मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहात नमाज अदा केली. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देत सर्वांनी एकत्र येत सणाची रंगत वाढविली. चला पाहूया या धारणीतील मंगलपूर्ण सोहळ्याचा संपूर्ण अहवाल.
धारणी शहरात ईदचा उत्सव ओसंडून वाहत होता. सकाळी ईदगाह मस्जिद येथे शेकडो मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करून अल्लाचा आशीर्वाद घेतला. यावेळी धारणीचे पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक प्रतिष्ठित नागरिक देखील उपस्थित होते. ईदच्या निमित्ताने शहरभर सलोखा आणि सौहार्दाचा संदेश पसरला. विशेष म्हणजे धारणी शहर संपूर्ण maharashtraत हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक आदर्श उदाहरण मानलं जातं. सध्या शहरात नवरात्रोत्सव देखील सुरू असल्याने या दोन्ही सणांनी शहरातील बंधुभाव अधिकच दृढ झाला आहे. एकमेकांना शुभेच्छा देत फुलांचा सुगंध आणि गोडव्याचा स्वाद अनुभवला गेला. शहरातील बालमित्र, महिला वर्ग आणि वयोवृद्धांनी आनंदाने एकत्र येत विविध कार्यक्रमांमध्ये भाग घेतला. लहान मुलांच्या हसऱ्या चेहऱ्यावरची चमक आणि गोड शिरखुर्म्याचा स्वाद या सोहळ्याला अविस्मरणीय बनवून गेला. यावेळी धारणीतील सामाजिक संघटनांनी एकत्र येत सर्वधर्म समभावाचा संदेश दिला. एकमेकाच्या सणांमध्ये सहभाग घेऊन राष्ट्रीय एकतेचं दर्शन घडविलं.
सभी मेलघाट वासियों को आज ईद की तहे दिल से मुबारकबाद देते हैं टीपू सुल्तान फाउंडेशन की ओर से. और साथ ही में कल गुड़ी पाड़वा पे सभी मेलघाट वासियों को हार्दिक अभिनंदन. और आज ईद की नमाज में हमने यही दुआ की कि हमारा भाईचारा मेलघाट में हमेशा बना रहे और हिंदुस्तान में भाईचारा, शांति, अमन बने रहे.
धारणीतील सुंदर परंपरा आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. धर्म जाती पलीकडे जाऊन माणुसकीचा सण साजरा करणाऱ्या या शहराला सिटी न्यूज कडूनही ईदीच्या हार्दिक शुभेच्छा.